जालन्यात एक शिक्षक वर्गातच विद्यार्थ्यांसमोर पाय वर करून गाढ झोपला. जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील गाडेगव्हाण येथील जिल्हा परिषद शाळेतील प्रकार. व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल. जालन्यात एक शिक्षक वर्गातच विद्यार्थ्यांसमोर पाय वर करून गाढ झोपल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील गाडेगव्हाण येथील जिल्हा परिषद शाळेतील हा व्हिडिओ आहे. नवीन शैक्षणिक वर्षाला नुकतीच सुरुवात झाली आहे. त्यातच हा धक्कादायक व्हिडिओ जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील गाडेगव्हाण येथील जिल्हा परिषद शाळेतून समोर आलाय. या व्हिडिओत एक शिक्षक टेबलावर पाय ठेवून विद्यार्थ्यांसमोरच गाढ झोपल्याचं दिसून येत आहे. हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून या शिक्षकावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.
आज आहे वीस जून दोन हजार पंचवीस. जिल्हा परिषद येथील गाडेगव्हाण शिक्षक बघा असे झोपलेले आहेत, विद्यार्थी आहेत.